भारत जोडो अभियान, महाविकास आघाडी आणि इतर विविध सामाजिक संघटनेने एकत्र येत या ठिकाणी सत्याग्रह आंदोलन सुरू केलेलं आहे. आपण पाहू शकता, या ठिकाणी मोठ्या संख्येने नागरिकांची उपस्थिती आहे, संघटनांच्या पदाधिकाऱ्यांची उपस्थिती आहे. नेमकं हे आंदोलन कशासाठी व कोणत्या मागणीसाठी करण्यात येत आहे, आपल्यासोबत बोलण्यासाठी संघटनेचे पदाधिकारी आहे. काय सांगाल, आज हे आंदोलन करण्यात येत आहे, काय मागणी आहे, कशा पद्धतीने?
8 आणि 9 हा ऑगस्ट क्रांती दिनाचं महत्त्व घेऊन हे आंदोलन आम्ही या ठिकाणी ठेवलेलं आहे. हे ठेवण्याचा उद्देश असा की महाराष्ट्र शासनानं शहरी नक्षलवादाचा बिमोड करण्यासाठी जनसुरक्षा विधेयक नावाचे एक विधेयक संसद लोकसभे राज्य विधानसभेत आणलं. त्या विधेयकाच्या अनुषंगाने ते विधेयकाचा मसुदा जेव्हा आम्ही वाचला तेव्हा आमच्या असं लक्षात आलं की हे सर्वसामान्य जनतेच्या विरोधात आहे, नक्षलवादाचा बिमोड करण्याची कल्पना त्यांच्या डोक्यामध्ये अजिबात नाही. नक्षलवाद्यांचे विरोधक आम्ही आहोत, त्याचा बंदोबस्त केलाच पाहिजे, त्याच्यामध्ये काही दुमत नाही. परंतु कोण माणूस इथं आंदोलन करतो, कोण माणूस गावामध्ये वारंवार मोर्चा काढतो, अशा सर्व लोकांना या कायद्यान्वये देशद्रोही ठरवण्याचं काम त्याच्यामध्ये केलेलं आहे. आणि अशा प्रकारची जी माणसं आहेत या सर्वांना 2 वर्षापर्यंत जेलमध्ये ठेवलं पाहिजे, जमानत त्याला मिळणार नाही आणि त्याची केस जी आहे ती मुंबईमध्ये चालेल. पूर्वी कोणती संघटना, कोणता व्यक्ती बेकायदेशीर हे ठरवण्याचे अधिकार जिल्हा पोलीस अधीक्षक आणि जिल्हाधिकाऱ्यांना होते, तेही अधिकार या नव्या कायद्यानं काढून घेतलेले आहे आणि ते सर्व अधिकार राज्याच्या गृहमंत्र्याकडे दिलेला आहे. म्हणजे
नक्की हे अधिकार जे आहे ते राज्याच्या गृहमंत्र्याकडे देण्यात आल्याचं सांगण्यात येत आहे. या आंदोलनाच्या माध्यमातून आपण जनतेसमोर काय मांडू इच्छिता, काय सांगू?
जनतेला हे सांगत आहोत आम्ही की जे भारतीय राज्यघटनेने जे मूलभूत अधिकार आपल्याला जनतेला दिलेला आहे, म्हणजे तिसऱ्या विभागामध्ये घटनेच्या आर्टिकल 13 पासून 35 पर्यंतचे जे अधिकार आहे त्याच्यामध्ये तुम्हाला आर्टिकल 19 मध्ये तुम्हाला आंदोलन करण्याचा अधिकार आहे, म्हणजे संघटना बांधण्याचा अधिकार आहे, कॉपरेटिव्ह बांधण्याचा अधिकार आहे, विरोध करण्याचा अधिकार आहे, देशामध्ये फिरण्याचा अधिकार आहे. जर एखादी गोष्ट आपल्या विचाराची नसेल तर त्याचा विरोध करण्याचा आणि सरकारचा विरोध करण्याचा अधिकार आहे. हे सगळे अधिकार या अधिनियमाच्या अंतर्गत संपुष्टात येतात. म्हणजे तुम्ही भारतीय राज्य घटना ज्याच्यामध्ये फंडामेंटल, ज्याला बेसिक स्ट्रक्चरला हात लावायचा नाही म्हणतो आपण, पण यांचा कायदा ते बेसिक स्ट्रक्चरला संपवून टाकून राहिलेला आहे. मग हे बेसिक स्ट्रक्चरला जर संपवणार असेल आणि भारतीय लोकांना जर त्याचं ज्ञान नसेल, महाराष्ट्रातल्या लोकांच्या विरुद्ध हा जर कटकारस्थान होऊन राहिला आणि लोकांना हे माहिती नाही आहे, या आंदोलनाच्या माध्यमातून हे लोकांच्यापर्यंत पोहोचवतोय आम्ही की तुम्ही जागृत व्हा. हे काय वाढून ठेवलेलं आहे, हे जे फडणवीस आणि नरेंद्र मोदी आणि अमित शाह आणि भारतीय जनता पार्टी तुमच्या बेसिक स्ट्रक्चरला हात लावत आहे, राज्यघटनेच्या बेसिक स्ट्रक्चरला उलथं पाडण्याचं काम करत आहे. आपण अशा वेळी जर जागृत नाही झालं तर ऑक्टोबरच्या नंतर मग तुम्हाला जिंदगीभर काय करता येणार नाहीये.
नक्कीच असं म्हणणं आहे. आपणही या संदर्भात आंदोलन केलं होतं, साखळी आंदोलन, तर पुन्हा आपण या ठिकाणी आज पुन्हा आंदोलन करत आहात, काय काय उद्देश होता?
साखळी आंदोलन या आंदोलनाची झलक होती.
म्हणजे या आंदोलनाची पूर्वतयारीचा तो एक भाग होता जो आम्ही संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून घेतलेला आहे. मग मुद्दा असा आहे की लोकशाहीमध्ये सरकारच्या चुकीच्या धोरणांच्या विरोधात बोलण्यासाठी विरोधकांना फार महत्त्व आहे. म्हणजे लोकशाहीमध्ये विरोधकांची भूमिका फार महत्त्वाची असते आणि विरोधक म्हणजे काय फक्त ते विरोधी पक्षाचेच लोक असले पाहिजे असं नाही. या देशातला कुठलाही सामान्य व्यक्ती सरकारच्या चुकीच्या धोरणाच्या विरोधात आवाज उचलू शकतो, त्याला विरोध करू शकतो. मग अशी विरोध करणारी जी लोक आहेत त्यांचा आवाजच कायमचा गप्प करण्यासाठी सरकार जर हे असे हुकुमशाही मानसिकतेतून असं बिल जर आणत असेल तर शेवटी गांधींची भूमी आहे. वर्धा हे पुरोगामी आणि क्रांतीच्या चळवळीचं केंद्र आहे आणि म्हणून एक क्रांतीचा बिगुल इथून वाजलेला आहे, एक मशाल इथून पेटलेली आहे आणि हा क्रांतीचा आवाज, हा विचार महाराष्ट्रभर आम्ही घेऊन जाणार आहोत आणि या सरकारला सांगणार आहोत की खबरदार, अशा प्रकारची नागरी हक्कांची पायमल्ली करणारे कुठलेही कायदे जर तुम्ही महाराष्ट्राच्या विधानमंडळामध्ये आणले तर आम्ही अशाच प्रकारचा मजबूत विरोध तुम्हाला महाराष्ट्रभर केल्याशिवाय राहणार नाही आणि सत्तेतून खाली खेचल्याशिवाय राहणार. आणि म्हणून आम्ही इथून जनतेला आव्हान सुद्धा करतोय की हे तुमच्या हक्कांची पायमल्ली करणारी लोक आहेत. म्हणजे आज असं आहे की उदाहरणार्थ आपण पकडू की शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत. वर्धा जिल्ह्यामध्ये बेसुमार पाऊस आलेला आहे, प्रचंड नुकसान झालं आणि वेगवेगळ्या राजकीय पक्षाच्या सामाजिक संघटनेच्या लोकांनी त्या ठिकाणी निवेदन दिले, इथे सरकारच्या विरोधात आंदोलन केले, जिल्हाधिकारी कार्यालयावरती मोर्चा काढला. आता ही कृती सुद्धा नक्षलवादी आहे. जर सरकारच्या विरोधात असंतोष निर्माण करणे जर कृती नक्षलवादी आहे तर ही सुद्धा नक्षलवादी आहे. मग जर शेतकऱ्यांच्या, कामगारांच्या, विद्यार्थ्यांच्या, महिलांच्या प्रश्नावरती जर कोणी आवाज उचलत असेल तर तो आवाज दाबण्याचा अधिकार देवेंद्र फडणवीस, भारतीय जनता पक्षाला नाही. आणि म्हणून अशा प्रकारची हिंमत त्यांनी करू नये आणि जनतेचा इथला आवाज शाबूत राहिला पाहिजे, कारण आमच्यासारखी लोक तो आवाज आहे तो शाबूत राहिला पाहिजे. म्हणून जनतेने मोठ्या संख्येने या आंदोलनामध्ये सहभागी झालं पाहिजे आणि या सरकारला आत्ता या 24 मध्ये इथून सत्तेवरून खाली खेचलं पाहिजे.
नक्कीच जनतेने या आंदोलनात सहभागी होण्याचं सुद्धा आवाहन केलेलं आहे. निर्भय बनो हे आपण जे ब्रीद आपण इथे स्टिकर म्हणून घातलेलं आहे, आपण या आंदोलनात सहभागी झाला आहे, काय सांगाल?
नक्कीच हे जे आंदोलन आहे हे अशा कायद्याच्या विरुद्ध आहे की जिथे आज एवढे लोक या ठिकाणी बसले आहेत, या कायद्याच्या अनुषंगाने हे सगळे नक्षलवादी ठरतील. आणि मला वाटतं ही माहिती जनसामान्यांपर्यंत पोहोचणं अत्यंत आवश्यक आहे. या कायद्याबद्दलची माहिती आम्हा सर्वांना आहे, पण ही माहिती जेव्हा जनसामान्यांना, लोकांना घराघरात पोहोचेल तेव्हा घराघरातला माणूस या कायद्याच्या विरुद्ध उठून उभा झाला पाहिजे. कारण आज जर झालं नाही तर अत्यंत घातक कायदा आहे. तुम्हाला कुणाही कुठल्याही आवाजाबद्दल कुठेही आवाज उचलता येणार नाही आहे. आणि मला वाटतं ही माहिती आपल्या माध्यमातून आपण पोचवली पाहिजे. हा कायदा आणण्याचा काही प्रयत्न मध्ये झाला, पण विरोधी पक्षांनी एकत्र त्याच्या मागे लागल्यामुळे तो कायदा पास होऊ शकला नाही. हे सरकार पुन्हा हा कायदा आणण्याचा प्रयत्न करणार आहे आणि त्यामुळे सर्वसामान्य जनतेने हे समजून घेतलं पाहिजे की हा कायदा यायचा नसेल, आपल्या मूलभूत हक्कांवर जर कुठे घाला येत असेल तर संपूर्ण जनतेमध्ये ही जी चळवळ आहे ती या ठिकाणाहून बाबासाहेब आंबेडकर चौक, विश्वरत्न बाबासाहेब आंबेडकर चौकातनं ती संपूर्ण भारतभर या आंदोलनाच्या माध्यमातून पोहोचवण्यात येईल.
नक्कीच ह्या आंदोलनाच्या माध्यमातून हा जो कायदा आहे या संदर्भातली जनजागृती सुद्धा या निमित्तानं करण्यात येत असल्याचं सांगितलं आहे. Sachin Pophali, Maharashtra media news, Wardha.